Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
पिंपळनेरात लग्न सोहळ्यात भीषण प्रकार, धारदार शस्त्रांच्या हल्ल्यात तिघांचा बळी. घोडेमाळ येथील विवाह समारंभात हिंसक घटना, तीन ठार, परिसरात तणावाचे वातावरण. पिंपळनेर परिसरातील घोडेमाळ येथे एका लग्न समारंभात झालेल्या धारदार शस्त्रांच्या हल्ल्यात तिघांचा मृत्यू झाला. दोघे गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार विजय गिरी गोसावी यांच्या मुलीच्या लग्नाचा कार्यक्रम सुरू असताना गुजरात राज्यातील सोनगड येथून आलेल्या संशयितांनी लग्नस्थळी प्रवेश करून काही पाहुण्यांशी वाद घातला. वाद वाढल्यानंतर त्यांनी अचानक धारदार शस्त्रांनी अंधाधुंद हल्ला केला. या हल्ल्यात सुरेश सुपडुगिरी गोसावी, साहिल सुरेश गिरी गोसावी आणि देवा रवींद्र पवार गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान तिघांचा मृत्यू झाला. पंकज अशोक गिर गोसावी, सागर मोजगीर गोसावी गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. धुळे जिल्हा पोलीस उपअधीक्षक संजय बाबडे यांनी घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू असल्याची माहिती दिली. परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाल्याने अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मंजुळा गावित यांनी रुग्णालयात भेट देऊन जखमींची विचारपूस केली. नातेवाईकांनी सोशल मीडियावर काही धमक्या दिल्याचा आरोप केला असून त्या दृष्टीने पोलीस चौकशी करत आहेत. घटनेनंतर गावात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पोलिसांकडून संशयिताचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नियुक्त करण्यात आले. लग्न समारंभातील उपस्थितांकडून माहिती संकलित करण्याचे काम सुरू आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रशासन सतर्क असून पुढील तपास पिंपळनेर पोलीस करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Panchanaama News प्रतिनिधी, पिंपळनेर.
मी अशोक गिरी, माजी नगरसेवक साक्री, भटके विमुक्त हक्क परिषद उत्तर महाराष्ट्र शिवसेना संपर्क प्रमुख. इथं पिंपळनेर इथं घोडेमाल इथं माझ्या भाषाची मुलीचं लग्न होता. विजू गोसावी त्याची मुलीचं लग्न होता. त्यांनी पत्रिका दिली. मुलगी पिंपळ पिंपळनेरची मुलगी सोनगडला दिलेली आहे. तर सोनगडला दिलेली आहे तर सोनगडवाल्यांचे जरा वागणूक त्यांचे जे आहे ना राहणीमान सर्व आहे ना ते लोकांना कोणाला बी भांडतात. तर त्यांनी स्टेटस टाकला का पिंपळनेर लग्नामध्ये अठरा तारीख, एकोणावीस तारीख आणि वीस तारीख ह्या तारखेला आम्ही तुम्हाला काय आहे आमचा दाखवू आणि तुमचं काय अस्तित्व आहे ते संपू. तर मी रात्री मुंबईला होतो. मुंबईहून येताना अकरा वाजता अकरा वाजता पिंपळनेर इथं माझ्या भाषाकडे गेलो. म्हटलं भाऊ हे लोक असे असे स्टेटस टाकताय, तर स्टेटस टाकताय म्हटलं तर तुझ्या घरात लग्न आहे म्हटलं तर लग्नात भांडण व्हायला नको म्हटलं तर तू तिथला नवरदेव आहे त्यांना सांगून काही समजून दे ग जेणेकरून भांडणं होणार नाही. पण तरी माझ्या मनात धाक होता. माझ्या मनात धाक असताना म्हणे मामा म्हणे तसं काय होणार नाही, तुम्ही या बिंदास म्हणे, आज साखरपुडा आहे म्हणे, रात्री हळदी आणि उद्याचं लग्न आहे म्हणे, तुम्ही यात. म्हटलं बघा. तरी मी जयू अण्णाला सोबत घेतला. जयू अण्णाला साक्रीहून निघताना, साखरपुड्याला निघताना जयू अण्णाला सोबत घेतला आणि साक्री पिंपळनेर पोलीस स्टेशनला गेलो की जेणेकरून माझ्या मनात धाक होता की भांडणं होतील, कोणाच्या लग्नात जर भांडणं झाले तर त्याच्या त्या भांडणामुळे कोणाच्या लग्नाचं नुकसान व्हायला नको म्हणून आपण पोलीस स्टेशनला जाऊन हे व्हिडिओ वगैरे तर त्यांनी जेवढे स्टेटस टाकलेले होते ते स्टेटस मी तिथं दाखवले. पण साहेब अण्णांनी साहेबांना फोन केला. अण्णांनी साहेबांना फोन केला असताना साहेब आज शिवजयंती, छत्रपती शिवजयंती असल्यामुळं साहेब कार्यक्रमाला होते. तर अण्णा बोलले भाऊ म्हणे एक काम करू आपण संध्याकाळी म्हणे तिथं जाऊ म्हणे आणि साहेबांशी भेटून घेऊ. आता म्हणे ते नवरीवाल्याच्या बापाला भेटून येऊन जात. आम्ही तिथं भेटायला गेले तर ऑलरेडी ते तिथं आलेलेच होते, चक्कू वगैरे घेऊन खिशातून सर्व. जसे आम्ही गेलो, बसायला गेलो, तिथं बोलायला गेलो तर बोलताना आम्ही बोललो, म्हटलं भाऊ असे असे स्टेटस का बरं ठेवता, कोणाचं लग्न होऊ द्या असं तसं. त्यांनी मागं पुढं विचार केलाच नाही. माझा भाऊ आहे माझ्यापेक्षा लहान सुरेश गिरी, सुपडूगिरी गोसावी, त्याला डायरेक्ट मारून टाकला. जेव्हा त्याच्यावर सुटलं तर तिथं देवेंद्र ज्ञानेश्वर पवार गेला, त्याला बी घाव मारला. सुरेश गिरीचा पोरगा गेला, त्याला बी घाव मारला. सुरेश गिरीचा भासा गेला सागर गोसावी, त्याला बी घाव मारला. आणि माझा पोरगा गेला, त्याला बी घाव मारला. त्या लोकांनी प्लॅन वाईज हे घटना घडवली आहे. आम्ही पत्रकार बंधूंना आणि प्रशासन आणि शासनला विनंती करतो, जर ह्या लोकांना कमीत कमी पाच सहा लोक आहेत त्यांचे नावं सांगतो मी तुम्हाला. काना कानाच नाव आहे ना
ए बाई, मध्ये बोल नका थांबा ना.
कानागिरी झुलालगिरी गोस्वामी राहणार सोनगड, बाप बाप्पा सीताराम नगर. जसवंत गोपाल जसवंत गोपाल गोस्वामी राहणार सोनगड, त्या जतीलाल. त्याच्यानंतर अनिलगिरी हटुगिरी गोस्वामी सोनगड, त्याच्यानंतर सोनूगिरी गोस्वामी सोनगड, विजूगिरी हटुगिरी सोनगड गोस्वामी आणि कमलेशगिरी शंभूगिरी गोस्वामी सोनगड. अजून काय बाकीच्यांचे नाव माहिती नाहीये, काय असलं तर आम्ही नाव तुम्हाला कळवू. हा परशु शंभू गोसावी ह्या लोकांनी मिळून पूर्णपणे प्लॅन वाईज या आमच्यावर अत्याचार केलेला आहे. या याच्यापूर्वी माझ्यावर बी सोनगडमध्ये एक वेळा कार्यक्रमात मला तिथून त्यांनी पळवलं आहे. पण मी साम, एक सामान्य कार्यकर्ता असून मला समजतं म्हणून मी माझा माझा निघून आलो, त्यांच्या काय नादी लागलो नाही. त्यांच्या ह्या हे कारण नेहमी नेहमी त्यांच्या असतं, पण ते झालं. पण आज माझा माझ्या पोरगासारखं माझ्या पोरग्याला मला खांद्याला खांदा लावून माझ्यासाठी रात पाटला गाडी सोबत जाणारा ज्ञानेश्वर देवेंद्र ज्ञानेश्वर पवार याचा काय संबंध नसताना त्या पोराच्या बी डेट झाली आहे आणि माझा भाऊ सुरेश गिरी गोसावी याची डेट झाली आहे.